नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी. आता कर्मचाऱ्यांना लवकरच मिळणार बक्कळ वेतन. दोनशे दिवसात लागू होणार हा मोठा लाभ. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली असून या वेतन आयोगाची अंमलबजावणी दोनशे दिवसांच्या आत केली जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये एक मोठा आनंद होता. आता आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेने कर्मचाऱ्यांना एक नवा दिलासा मिळालेला आहे. प्रचलित परिस्थितीत वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला साधारणतः दोन ते अडीच वर्ष लागतात, परंतु यावेळी मोदी सरकारने दोनशे दिवसातच वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना लवकरच बक्कळ वेतन मिळणार आहे. मोदी सरकारचे मिशन दोनशे नेमके काय आहे पहा मित्रांनो. या घोषणेसोबतच मोदी सरकारने एक मिशन दोनशे हाती घेतले आहे, ज्यामध्ये सरकार दोनशे दिवसांमध्ये वेतन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक प्रतीक्षेची आवश्यकता नाही आणि ते लवकरच त्यांच्या वेतनवाढीचा लाभ घेऊ शकतील. अशा प्रकारे सरकार वेळेच्या बाबतीत अधिक दक्षतेने कार्य करत आहे आणि त्याचवेळी कर्मचाऱ्यांचीही अपेक्षा वाढलेली आहे. आठव्या वेतन आयोगाची घोषणा केंद्र सरकारने दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात केली होती. यामध्ये पस्तीस पदांची तपशीलवार माहिती सरकारने जाहीर केली आहे. या पदांमध्ये प्रतिनियुक्तीद्वारे नियुक्त केलेले अधिकारी वेतन आयोगाच्या कामकाजाची अंमलबजावणी करणार आहेत. तसेच या वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची निवड लवकरच जाहीर केली जाईल अशी आशा आहे. दुसरीकडे अर्थ मंत्रालयाच्या व्यय विभागाने कर्मचाऱ्यांच्या तपशिलाची जाहीर केली आहे. यामुळे सरकारच्या कामकाजातील पारदर्शकता वाढलेली आहे. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींना केवळ एक वर्षाच्या आत अंमलबजावणी करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यामुळे दोनशे दिवसांमध्येच या आयोगाच्या शिफारशी लागू होतील. त्यामुळे एका वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळण्यासाठी आणखी अधिक वेळ लागणार नाही आणि लवकरच त्यांना अधिक आर्थिक फायदा मिळू शकेल. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात होईल बदल. मित्रांनो, एक मोठा बदल यामध्ये सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात होऊ शकतो. सध्या जे कर्मचारी अठरा हजार रुपये वेतन घेत आहेत त्यांचे वेतन हे छत्तीस हजार रुपयावर जाऊ शकते. यासाठी फिटमेंट फॅक्टर दोन लागू केला जाऊ शकतो, जो कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी फायदेशीर ठरेल. जर फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट नऊ राहिला तर किमान वेतन हे चौतीस हजार दोनशे रुपये होईल. याशिवाय घरभाडे भत्ता आणि वाहतूक भत्ता यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. पंजाब केसरीच्या अहवालानुसार पे मॅट्रिक्स अठरा स्तर आहे. काही स्तर विलीन देखील केले जाऊ शकतात. यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक लाभ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.